या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, BK products, Shahada.
आमच्या गावाला आमदार साहेबांनी मागील 5 वर्षापासून घंटागाडी दिलेली आहे. ती रोजच गावाच्या घाण काढण्याचं काम करते. त्यामुळे आमदार साहेबांचं देखील मनपूर्वक आभार आणि त्या गाडीचाही आज खूप उपयोग होतोय.
असलोद गावात दिवाळीच्या निमित्ताने युवकांचा अनोखा उपक्रम, गाव स्वच्छतेतून दिला आदर्श संदेश. दिवाळी म्हणजे आनंद, मोजमस्ती आणि एकत्र येण्याचा सण. मात्र शहादा तालुक्यातील असलोद गावातील युवकांनी या सणाला वेगळे रूप देत स्वच्छतेचा संदेश देण्याचा संकल्प केला. कामानिमित्त बाहेरगावी गेलेले अनेक युवक दिवाळी साजरी करण्यासाठी गावात परत आले आणि त्यांनी एकत्र येऊन गाव स्वच्छतेचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. आज सकाळपासूनच युवकांनी गावातील विविध ठिकाणी स्वच्छतेचे काम हाती घेतले. यात BSP foundation व ग्रामपंचायत असलोद आणि गावातील सर्व युवकांच्या संयुक्त सहकार्याने गावातील मराठी शाळा परिसर, यात्रा परिसर, गणपती मंदिर परिसर, गाव विहीर परिसर तसेच दशक्रिया विधी परिसर या ठिकाणी काटेरी झुडपे, सुळबाबूळ काढून टाकण्यात आले. काही ठिकाणी गवत वाढलेल्या जागांवर तणनाशक फवारणीही करण्यात आली. या उपक्रमामुळे गावात स्वच्छतेबरोबरच एकतेचा आणि सामाजिक बांधिलकीचा सुंदर संदेश दिला गेला. गावकऱ्यांनीही या प्रयत्नाचे मनापासून कौतुक केले असून असलोद गावातील युवकांनी दिवाळी सणाला एक नवी ओळख दिल्याचे सर्वत्र गौरव होत आहे. दिवाळीचा खरा आनंद म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता आपल्या गावासाठी काहीतरी चांगले करणं, अशी भावना या स्वच्छता मोहिमेत सहभागी झालेल्या युवकांनी व्यक्त केली. या उपक्रमामुळे असलोद गाव इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरणार आहेत. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
आज पहिल्यांदा गावातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गावात जे स्वच्छता अभियान जे राबवण्यात येत आहे, सर्व ग्रामस्थांच्या आणि BSP फाउंडेशनचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने राबवण्यात येत आहे. सर्व जे मित्रपरिवार आणि ग्रामस्थ जे सर्व स्वइच्छेने आलेले आहेत आणि त्यांच्या स्वइच्छेने हा कार्यक्रम आपण राबवत आहोत.
मी मुकेश गुलाब जाधव, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत असलोद. आज ग्रामपंचायत असलोद येथे मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानांतर्गत BSP foundation व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच गावातील युवा मंडळ व प्रतिष्ठित सर्व नागरिक यांनी गाव स्वच्छता करण्याचा संकल्प घेतला आणि ते दुसऱ्याला न सांगता स्वतः पूर्ण गाव आजच नव्हे तर नेहमीच गावाची स्वच्छता BSP foundation व ग्रामपंचायत मार्फत करण्यात येते. नेहमीच आमच्या असलोद गावासाठी BSP फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय राजू दादा, विलास सर, जगन सर व आमचे ग्रामपंचायतचे सदस्य दीपक दादा, तसेच गावातील डॉक्टर साहेब राहुल दादा व इतर सर्व मंडळी, मागील बाळीचे सर्व सदस्य योगेश ताते आहे, नेहमीच BSP foundation तर्फे तत्पर असता. गावात कुठलंही कार्य असो, हे हिरिरीने भाग घेता आणि ते तडीस नेता. तर यावेळेस आमच्या ग्रामपंचायतने मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेत भाग घेतला आहे. त्याचा हा एक भाग म्हणून आज सर्व मंडळी ही चांगल्या हुद्द्यावर कार्यरत आहे, चांगल्या पोस्टवर, कोणी मॅनेजर आहे पूर्ण स्टेट लेवलचं, कोणी सगळे मोठ्या मोठ्या कंपनीत नोकरीला असताना गावात आपण काहीतरी देणं लागतं म्हणून गावात जेव्हा बी येतात, आपलं श्रमदान करून गावाला आपला श्रमाचा हिस्सा आहे गावकऱ्यांना दाखवून देतात. ते स्वतः पहिले गावकऱ्यांना नाही सांगत, स्वतः कामाला लागतात आणि एक श्रम करून गावाला पुढे नेण्याचा जो त्यांचा संकल्प आहे.